हाय फ्रेंड्स, तर स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज आहे मकर संक्रांती, तर तुम्हाला मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. तर आता मला पुरणपोळी बनवायची आहे, डाळ मी टाकली शिजण्यासाठी. इथं महाराज बसलेत, त्यांना गुळ दिलता खायला वगैरे पिलाय. संपला ना गुळ? आता आता पुरणपोळी खाणार आहे शिव दुपारी मस्त. शिवला खूप आवडते पुरणपोळी. आवडते का शिव पुरणपोळी? आवडती. म्हण हॅपी मकर संक्रांत, म्हण हॅपी मकर संक्रांत. घ्या गोड गोड बोला. तर इथे माऊ पण बसली आहे. या दोघांना मी टीव्ही लावून दिलाय, कारण की मला स्वयंपाक बनवायचा आहे म्हणून. बाकीचे कामं झाले पण फरशी राहिली आहे, तर ती स्वयंपाक वगैरे उरकला की आणि मला नंतर मेकअप पण करायचं आहे, साडी पण घालायची आहे. तर इथे मी डाळ टाकली शिजण्यासाठी आणि सगळीच तयारी राहिली, आता फक्त डाळ शिजायला टाकली आणि आता सुरुवात केली मी. तर झटपट आता मी सगळं काम करून घेते, म्हणजे सगळा स्वयंपाक आता झटपट करूया. मिस्टर गेले तर ऑफिसला, त्यांना काही सुट्टी नव्हती, तर हाफ डे घेणार आहे आणि दुपारच्या नंतर येतील ते, तोपर्यंत मी स्वयंपाक वगैरे सगळं करून ठेवणार आहे. तर इकडे हरभऱ्याची डाळ मी शिजत टाकलेली होती कुकरमध्ये आणि तोपर्यंत इकडे मी कांदा भाजून घेतला होता आणि खोबरं पण भाजून घेतलं होतं कटाच्या आमटीसाठी. म्हणजे परत माऊ नाही, माऊ खेळणी घेत नाही, तिला टीव्ही बघायचं आहे, तिला टीव्ही बघायचं आहे. बरं शिव बरोबर खेळ ग माऊ. तर कटाच्या आमटीसाठी जो जो मसाला लागत होता तो मी काढून ठेवला आहे, म्हणजे कांदा खोबरं भाजून ठेवलं, लसूण काढून ठेवला, अद्रक वगैरे. तर इकडे आता मसाला भाजून घेतलाय आणि साठी मसाला, तर आमटीसाठी मसाला भाजून घेतलाय ना. आता मी याचा भज्यांसाठी हिरवी मिरची आणि लसूण बारीक करून घेते. तसं लाल तिखटचं पण छान लागतं, पण हिरवी मिरची आणि लसूणचं पण छान लागतं, त्यामुळे मी तेच बनवते. तर मी इकडे लसूण आधीच सोलून ठेवलेला होता आणि त्यामध्ये आता मी जिरं आणि ओवा टाकला आहे आणि मिरची टाकून बारीक केलं आहे. त्यानंतर कुकरचं झाकण उघडलं, डाळ चेक केली पण शिजलेली नव्हती. मग परत मी गॅसवर ठेवला आणि कमी गॅसवर शिजून घेतली. थोडासा कुकरचा प्रॉब्लेम आहे, त्याच्या शिट्ट्या होत नाही, त्यामुळे मग थोडासा वेळ लागला डाळ शिजण्यासाठी. तर मी सगळे बेसिक तयारी करून ठेवली होती, जसं की कटाच्या आमटीचा मसाला बारीक करून ठेवला होता, भज्यांसाठी जो मसाला लागतो म्हणजे हिरवी मिरची लसूण बारीक करून ठेवली होती. आणि त्यानंतर आता मी पीठ मळून घेणार आहे पुरणपोळीसाठी आणि डाळ शिजते तोपर्यंत. नंतर मग पीठ मळून झालं की मग मला भज्यांसाठी कांदा कट करून ठेवायचा आहे.
तर पुरणपोळीसाठी जे आपण गव्हाचं पीठ मळून घेतो ते एकदम चांगलं मळलेलं असलं की मग पुरणपोळ्या फुटण्याची भीती कमी असते. पीठ मळून झाले पोळ्या बनवण्यासाठी. तर आता मी कांदा कट करणार आहे भज्यांसाठी. तर इथे कांद्याचे साल काढून घेतले आणि तर कांदा कट करायच्या आधीच माझ्या डोळ्यात <laughs> पाणी आलंय, खूप कांदे कडू आहे. शी केली आले थांब. कांदा बघा किती बारीक चिरला गेला आहे आणि असाच कांदा भज्यांसाठी पाहिजे. तर ना भज्यांचा कांदा मी एकदम बारीक चिरला, म्हणजे एकदम पातळ स्लाइस केल्या आहे त्याच्या, आणि ते मी आता सुट्ट्या करून घेते हाताने आणि त्यात थोडंसं मीठ टाकून मी थोड्या वेळ साईडला ठेवणार, म्हणजे कांद्याला पाणी सुटेल आणि जे आपण भजी बनवतो ते एकदम छान लागतात मग. तर कांद्याने जबरदस्त हाल केले, डोळ्यातून पाणीच काढले. तर आता बरंच म्हणजे तयारी झाली आहे. तर आता मी शिवला आंघोळ घालते आणि किती वाजले माहीत नाही, 11 वाजत आले असं बघते. आता 10:42 झाले आणि आता मी शिवला आंघोळ घालून घेते. तर ना माझ्या लक्षातच नव्हतं राहिलं की ही डाळ आपल्याला वाटणामध्ये वाटून घ्यायची आहे. तर मग मी आता थोडीशी डाळ ना काढून घेणार आहे आणि थोडीशी वाटून घेणार आहे वरच्यावर. मग लक्षातच नव्हतं राहिले, तर मी ते आता वाटून घेईल थोड्या वेळाने आणि असंच ठेवणार. हे थंड होते तोपर्यंत. चल चल बाथरूम मध्ये. ए शिव, काय काय उद्योग केला मग? चल शिव दादा चल.
हे घेतोय लावतोय.
हो का? ते टायर कोण तोडला रे छोटे? रिक्षाचं दादांनी तोडला ना.
दा दा दा
चल नाव करत चल, नाव नाही करायची, चल तुला पाणी पाणी खेळायला देते. आपण मासे टाकू, चल पाण्यात मासे टाकू, चल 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 चल.
माशा माशा
मासे आहे ना. अरे बाथरूम मध्ये माहित आहे तुला, बकेट मध्ये एवढं मासे टाकून गेले पप्पा ऑफिसला जाताना. चल तुला दाखवते, एवढे मासे टाकलेत बकेट मध्ये पप्पांनी. मासे पकडायला जाऊ ना आपण. सगळ्यात डिफिकल्ट काम म्हणजे याला आंघोळ घालणं असतं. कसं बसं तयार करायचं तरी बाथरूम मध्ये गेलं नाही, एका जागी थांबत नाही, नुसतं बाहेर पळतो. शिवला आंघोळ घालायचं म्हणजे एक लय मोठं काम आहे. आहे ना बाळा? बाला ए बाला, मॅचिंग मॅचिंग आहे शिव बाला. शिव मम्माशी मॅचिंग, छेम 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 छेम.
मामा ताली आले, माऊ ताली आली.
मम्मा साडी घालणार आणि माऊ पण साडी घालणार. तुला कोणी सांगितलं?
खूप मामा
शिवच्या पोलीस मामाने सांगितलं. चोर आवडतो का शिव तुला? चोर आवडत.
ये पोलीस.
चोर नाही आवडत, पोलीस चोराला पकडत्या. जेसीबी गोल गोल करणार आहे. जेसीबी गोल गोल करणार आहे. सगळ्यात डिफिकल्ट टास्क पूर्ण झाला आहे ना शिव? सगळ्यात डिफिकल्ट टास्क पूर्ण झाला. तर इकडे शिवची आंघोळ झाली होती आणि त्याचा नट्टाफट्टा करते. आणि तो ना आंघोळ झाल्याच्या नंतर म्हणजे तेल लावून देत नाही, पावडर लावून देत नाही, बळजबरी सगळं त्याचा मेकअप करावा लागतो. आज तरी शांत उभं राहिलं आहे, पण रोज तर रडगाणंच चालू करतो. आणि सकाळी निम्मं काम उरकून घेतलं होतं, म्हणजे कपडे वगैरे धुवून झालेले होते, त्यामुळे मग बाकीचं टेन्शन नव्हतं, फक्त स्वयंपाक वगैरेच होता. तर इकडे आता मी कटाची आमटी करायला घेतली होती. त्यात तेलामध्ये कढीपत्ता टाकला आणि जो मसाला बारीक करून घेतला तो टाकला आणि चांगला परतून घेतला. त्यात आपले सुके मसाले टाकले आणि जे डाळ आपण शिजवलेली असते त्याचं पाणी जे असतं ते कटाच्या आमटीसाठी वापरतात आणि ते पाणी मी आता टाकलं आहे आणि आता कटाची आमटी तयार झाली आहे. आता इकडे मी पुरण परतण्यासाठी घेतलं आहे. जी डाळ शिजवली होती ती बऱ्यापैकी शिजवून घेतली कमी गॅसवरती आणि आता त्यामध्ये मी गूळ टाकला आहे आणि त्यात मी थोडंसं एक चमचा तूप पण टाकणार आहे, त्याने पुरणाला खूप छान चव येते आणि त्यामुळेच मी टाकलं आहे. आणि छोट्या आणि शिवच्या गप्पा ऐकत ऐकत त्यांच्याकडे लक्ष देता देता आणि त्यांच्याचमध्ये भांडणं झुपायचे, तर ते सॉल्व करता करता स्वयंपाकाकडे बघायचं. तर यात गूळ टाकलेला आहे. दुसऱ्या गॅसवर कटाची आमटी होती आणि कोथिंबीर बारीक चिरून मी आता कटाच्या आमटीवर टाकले आणि याच्यावर पण भज्यांचा कांदा जो होता त्याच्यावर पण टाकली. तर आता साजूक तूप टाकलं आहे डाळीमध्ये आणि छान पुरण परतून घेतलं आहे. तर पुरण झालं आहे म्हणून चेक करण्याची ही ट्रिक बरेच लोक वापरतच असन आता, तर मी अशी चेक करते पुरण तयार झाले. आणि हा मसाला मी तयार केला आहे पुरणात टाकण्यासाठी. त्यामध्ये होतं बडीशेप आणि लवंग होते, मिरी होती आणि आपलं जे सुंठ आणि जायफळ ते सगळं बारीक करून घेतलं होतं आणि त्याची चव पण खूप छान येते.
तर हा पूर्णात टाकण्यासाठी मसाला बनवला होता.
तर ते मी थोडीशी पुरणाच्या याच्यावर टाकली आहे आणि त्यानंतर बाकीची उरलेली गुळवणीमध्ये टाकणार आहे. तर पुरण परतल्यानंतर मी लगेच गुळवणी ठेवलं गॅसवरती आणि तो मसाला पण त्यामध्ये टाकला होता.
आणि बऱ्याचशा ठिकाणी म्हणजे पुरणपोळी दुधाबरोबर खाल्ले जाते, तर आम्ही गुळवणी बनवतो, म्हणजे पाण्यामध्ये गुळ टाकायचा आणि जो आता मी मसाला बनवला तो टाकलाय आणि उकळून घ्यायचा आणि त्यात दूध पण टाकू शकतो आणि तूप पण टाकतो आम्ही खाताना. तर इकडे मी आता गरम गरम असतानाच पुरण बारीक करून घेते. आणि मध्ये शिवचे खूप गऱ्हाणे असतात, हे झालं ते झालं सारखा आवाज देत होतो, तर त्याच्याकडे पण लक्ष द्यायला जावं लागायचं. पुरण बारीक करायचंय आणि शिवचे काय करायचं नाही, काय करायचंय ते का काढतोय? हा बस नीट, हे बेडशीट नको गोळा करू, व्यवस्थित बस. बोल ना. ते बंद पडलेला फोन आहे, पप्पा आल्यावर चार्जिंग करावं लागेल त्याला. थांब, मला पुरण वाटू दे, बारीक करू दे, मग देते. इकडे आता पुरण बारीक झाले आणि सगळ्यात मोठं पुरणपोळीमध्ये पुरण बनवणं खूप मुश्किल असतं. तर इथे आता भात टाकलाय मी आणि इथे कटाची आमटी तयार झाली आहे आणि इथे गुळवणी तयार झाली आहे आणि इथे भज्यांसाठी कांदा कट करून ठेवलेला आहे, त्यात सगळं टाकून ठेवले, फक्त बेसन पीठ टाकायचं बाकी आहे. आणि इथे पुरण बारीक करून ठेवलंय. तर आता बऱ्यापैकी तयार झाली आहे, फक्त पुरणपोळी करायची बाकी राहिले आणि भजे तळण्याचे बाकी राहिले. आणि आता मी बेसिनमध्ये जेवढे भांडी पडली ना ते आधी क्लीन करून घेते, कारण किचन प्लॅटफॉर्म थोडा छोटासा आहे आणि जास्त ॲडजस्ट होत नाही, त्यामुळे मग भांडी आधी क्लीन करून घेते, मग बाकीचं करणार. मग भांडी क्लीन झाल्याच्या नंतर मी साडी पण घालणार आहे आता आणि मेकअप करणार आहे, त्यानंतर पुरणपोळी आणि भजे करणार आहे. तर भांडी क्लीन करून घेतली होती आणि आता घर क्लीन करते, कारण की घरात पण थोडाफार पसारा झाला होता. तसं मी सकाळी केलाच होता क्लीन, पण तरी पण घरात लहान मुलं असले की होतोच थोडंफार पसारा. त्यामुळे तर आम्हाला मंदिरात पण जायचं होतं, म्हणजे आसपासचे सगळे जाणार होते, तर मी पण जाणार होते आणि पहिल्यांदाच जाणार होते. इथून मागे मी घरीच पूजा केली होती, पण फर्स्ट टाईम मी खण ववसायला जाणार होते. तर ते काही पद्धत आम्हाला माहीत नाही, कारण की आमच्या भागामध्ये घरीच पूजा वगैरे करतात, असं मंदिरात जात नाही. तर त्यामुळे मग थोडीशी घाईच झाली होती स्वयंपाक करण्यासाठी आणि मेकअप करायला इतका जास्त वेळ भेटलाच नव्हता. आणि त्यातल्या त्यात मिस्टर पण नव्हते घरी. मिस्टर घरी असल्यानं बऱ्यापैकी टेन्शन मिटलेलं असतं, कारण की शिव पूर्णपणे मग पप्पाकडेच असतो. पण ते नसल्यामुळे मग शिवला सांभाळणं, घरातलं पाहणं, मग भरपूर वेळ गेला होता त्याच्यामध्ये. आणि शिव ना खूप आता पहिल्यापेक्षा नाटकी झाला आहे, आगाऊ झाला आहे जास्तच, आणि त्यामुळे मग थोडंसं त्याच्याकडे लक्ष द्यावंच लागतं. तर आता भजी कुरडई तळून घेतली आहे, ते मी आता भजे तळून घेते.
तर इथे मी भजे तळून घेते आणि इथे थोडेसे भजे तळले आणि आता फक्त नैवेद्य करायचे बाकी आहे. नैवेद्य करणार आधी आणि मग मंदिरात जायचं आहे आम्हाला. माझ्या जाऊबाई, मी आणि आम्ही काही जण जाणार आहे मंदिरात. आणि मला अजून मेकअप करायचा आहे आणि तिथून आल्यावर मी पोळ्या बनवान. त्याच्यामुळे शिवचे पप्पा काय अजून आलेच नाही ऑफिसमधून, ते येणार होते पण काय माहिती येतात की नाही. तर मग आता शिवला भूक लागली, त्याला आधी खायला घालते आणि कॅमेरा चार्जिंगला लावते. तर भरपूर वेळ झाला होता आणि सगळे निघाले होते, त्यामुळे मग घाईघाईमध्ये मी साडी व्यवस्थित घातली गेली नाही आणि मेकअप पण एवढा काही केलाच नव्हता. साधी सिंपल हेअरस्टाईल होती आणि लिपस्टिक वगैरे लावली होती, बाकी जास्त काहीच नव्हतं केलं. आणि हा ब्लाऊज जो आहे तो मी स्वतः डिझाईन केला होता. शिवला धरताय का हाताला?
शिव चालन का तिथपर्यंत?
चालन, काय माहिती चालतो का नाही.
तुमच्या गावाला जातात का?
नाही आमच्या
त्याच्यात आपलं ठेवायचं आणि त्यांचं घ्यायचं.
एक जुनं आता मी.
हा, आणि एक त्यांचं घ्यायचं याच्यातलं आणि एक तिथं आपलं ठेवायचं.
तर इथे आम्ही भैरव बाबाच्या मंदिरात आलो होतो आणि इथे भरपूर बायका होत्या, सगळ्यांची पूजा वगैरे चालू होती, हळदी कुंकू चालू होतं, तिळगुळ देण्याचं चालू होतं आणि ते खण वावसायचं पण <laughs> चाललं होतं. आणि आम्ही पण एकमेकींना हळदी कुंकू लावले आणि सगळ्या बायका एकत्रित आल्यानं खूप छान वाटतं, सगळ्यांच्या गप्पा वगैरे ऐकण्यात जातं वेळ निघून. काय म्हणायचं?
सीताचा ओसा, रामाचा ओसा, जन्म ओसा. तिळगुळ घ्या.
सीताचा वौसा,
रामाचा वौसा, जन्म वौसा आहे ना, असंच म्हणतात ना.
रामाचा गौसा.
सीतेचा वौसा, सीतेचा वौसा, जन्म वौसा, आला घ्या पदरात. हा, असं काहीतरी मलाही नाही जास्त माहिती.
तर आता दुसऱ्या मंदिरात आलो होतो, विठ्ठल रुक्मिणीच्या मंदिरामध्ये पण खूप गर्दी होती. पूजा झाली, आता निघालोय घरी ना तानाच गर्दी पण
सकाळपासून खाल्लं.
काहीच नाही काढले. आता दत्ताच्या मंदिरात आलोय.
नाही लागली.
या इकडं काढते.
व्हिडिओ बघा, व्हिडिओ मध्ये दिसेल तुम्ही.
चॅनल सर्च करून पहा प्रियंका शेळके, त्याच्यात येशाल तुम्ही.
होय.
त्याच्यावरती.
युट्यूबला आहे का?
हो. हा. तर मंदिरात जाऊन आलो. त्याच्यानंतर इथे मी इथे पूजा मांडली आणि आता मी पोळ्या लाटते. पोळ्या करून नव्हते गेले, बाकी सगळं झालेलं होतं, फक्त पोळ्या बाकी होत्या. तर इथे पोळी लाटते आता मी. थोडीशी पोळी फुगली आहे, तरी फुटली होती इकडे इकडे. मी आणि असं मस्त तूप टाकते. इथे मला खूप घाई झाली होती पोळ्या बनवण्यासाठी आणि खूप घाईघाईमध्ये पोळ्या बनवल्या अक्षरशः, कारण की मिस्टरांना भूक लागलेली होती आणि मिस्टर जेव्हा आले तेव्हा 3:30 वाजलेले असन, म्हणजे मिस्टर 3 वाजता चालते, मी 3:30 वाजता आले मंदिरातून आणि त्यामुळे मग त्यांना <laughs> खूप भूक लागलेली होती. त्यांनी थोडी चिडचिड केली, पण ते त्याच्यामध्ये जास्त घाई गडबडीत पोळ्या लाटल्या आणि लवकर बनवण्याचा प्रयत्न केला. तर इथं पोळ्या झाल्या, इथं निम्मे भजी झाली होती, शिवने निम्मे खाल्लेत आणि आता मी जेवायला बसतोय. तर मी घेतलंय जेवणासाठी वाढून. इथे शिवला पप्पा बरोबरच खायचंय आहे ना शिव? ते मोबाईल ठेव ठेव, लोक नाव ठेवत्या नाही. शिव कधी म्हणजे त्याच्या पप्पाचा नाही घेत आणि माझा नाही घेत. हा तो जुना फोन आहे, त्याच्यात आम्ही गाणं डाउनलोड करून ठेवलेलं होतं, त्याच्यात एकच गाणं आहे तेवढं गॅलरीत, म्हणजे यूट्यूब नाही, गॅलरीतला व्हिडिओ आहे. आणि छोट्याला म्हणलं तर जेव, पण ते जेवण करून आलाय.
काय काय बनवलं होतं तुम्ही? ऐ.
छोट्याने आज पराक्रम गाजवला होता ना, पराक्रम गाजवला छोट्याने आज.
हा? मी रसा भात पापड.
पुरणपोळी नाही खाल्ली?
पापड, पुरणपोळी मग खाय ना, पुरणपोळी खाय ना.
त्याला आवडत नाही.
पुरणपोळी खाय ना मग.
खायची पुरणपोळी?
मग एवढा टाइम काय इंग्लिशमध्ये विचारत होतो.
थांब मग देते हा.
मग जे काय ते सांगायचं टपक्यात.
अरे
भजी खाल्ले? भजी नाही खाल्ले?
तो कधी पुरणपोळी खात नाही, आज मागितली त्याने पहिल्यांदा. तर छोट्या आता पुरणपोळी खायला बसलाय. खाशील ना नक्की? संपून टाक बर का, लागली तर परत घे.
पूर्ण साफ करायचं.
छोट्याचं झालंय आता, माव आले जेवणासाठी. ते.